नमस्कार मग मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. dnyanradha हा विषय आता कसा तरी ऐरणीवर आला आहे. एक एक घटना, एक एक विषय आता एक एक टप्प्यावर पडू लागलेले आहेत. ज्या पद्धतीने आवसायिक सम्राट जाधव साहेबांनी आता याचा चार्ज घेतला आणि चार्ज घेतल्यानंतर ज्या पद्धतीच्या अडचणी आल्या त्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तिची लाईट कापलेली आहे, 6 लाख रुपये dnyanradha मल्टीस्टेटच्या हेड ऑफ म्हणजे विजेचं थकबाकी आहे आणि त्यामुळं पर्यायाने बॅटऱ्या लावून त्याचे स्वयंचलित उघडणारे शटर यांना ओढावे लागले, यावर आपण चर्चा केली. परंतु आता खऱ्या अर्थानं जो कामाची यंत्रणा आणि ज्या पद्धतीचा विकास म्हणजे आलेख सुरू झाला आहे ना, त्या आलेखामध्ये आता ज्या पद्धतीचे थोडीफार शिल्लक असेल त्या शिल्कीवर हे अधिकारी काम सुरू करतील आणि छोटछोट्या गोष्टी ज्या काही अडकलेल्या आहेत म्हणजे छोटे छोटे डिपॉझिटर असतील, जे काही छोटे छोटे बचत खात्यांमध्ये 1000, 2000, 5000 रुपये ज्यांचे ज्यांचे अडकलेले असतील त्यांना लवकरात लवकर मिळण्याची मार्ग मोकळे होतील. पण खऱ्या अर्थानं जो ठेवीदार आहे की जो या भूमिकेत खऱ्या अर्थानं अडकला आहे की ज्याची ठेव ही 1 लाखा ते 5 लाखाच्या दरम्यान आहे आणि ही ठेव जर तुम्हाला मोकळी करायची असेल या संदर्भातून हे यांना या ठेवीदारांना वाट मोकळी करून द्यायची असेल ना, तर खऱ्या अर्थाने जाधव साहेब आता तुम्हालाच पावलं उचलणं गरजेचं आहे. आत्ताच नुकतंच जिल्ह्यात खूप मोठे बदल झाले. पोलीस प्रशासनामध्ये नवीन सेनापती नियुक्त झालेत. या सेनापती कामाला लागल्यानंतर खऱ्या अर्थानं आता या सेनापतींनी archana kute यांना लवकरात लवकर ताब्यात घेतलं पाहिजे. बाकीचे संचालक हाताला लागले नाही लागले ह्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण archana kute यांना ताब्यात घेतल्यानंतर मी ज्या पद्धतीनं मागं आत्ता म्हणलो की लाख लाख ते 5 लाखच्या दरम्यानचा जो ठेवीदार जो अडकलेला आहे म्हणजे जवळपास 30%, तो 30% ठेवीदार हे archana kute यांच्या अटक झाल्यानंतर त्यांच्याजवळ असलेली जमापुंजी ही 100% या 30% लोकांना मोकळी करण्यासाठी खूप मोठी एक मार्ग ठरेल. कारण ज्या पद्धतीचं विलासिकतामध्ये किंवा ज्या आयुष्य आरामामध्ये archana kute स्थलांतरित करत फिरतायत, ज्या पद्धतीची रसद त्यांना चालू आहे, तीसगावची दूध डेअरी चालू आहे, त्यांचे अजूनचे छोटे मोठे प्रोजेक्ट आहेत की जे ज्यांच्या माध्यमातून त्यांना पतपुरवठा होऊ शकतो, अशा अनेक बाबी आज archana कुटेंच्या हातात ॲसेट म्हणून आहेत.
आणि archana कुटे जेव्हा या पोलीस प्रशासनाच्या किंवा या कायद्याच्या चौकटीत अडकतील तेव्हा आपोआप या सगळ्या पैशाचा विनियोग आपल्याला सर्वसामान्य माणसाला म्हणजे ज्याचे 1 लाख ते 5 लाखपर्यंतची रक्कम आहे त्याला वाट मोकळी करण्यासाठी खूप मोठी पर्याय व्यवस्था होईल. आजपर्यंत जर खऱ्या अर्थानं थोडंसं समीकरण आपण मागावा घेतला या गोष्टीचा, तर या मागाव्यामध्ये ज्या पद्धतीने सुरेश कुटे यांनी आपला वेळ घालवला, म्हणजे सोलापूरची बैठक, त्याच्यानंतर बीडमध्ये बैठक, बीडमध्ये टोकन वाटप, या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या एंटरटेनमेंट केलं म्हणजे मनोरंजन केलं आणि मनोरंजनामध्ये पुन्हा जे न्यायिक भूमिकेसाठी त्यांनी जे पैसा ओतला ना, तो पैसा जर खऱ्या अर्थानं ज्ञानराधाच्या सर्वसामान्य ठेवीदारांना मोकळं करण्यासाठी वापरला असता तर कदाचित ज्ञानराधाची जी भूमिका आज लोकांच्या मनात जी तीड आहे, जी चीड आहे, ती चीड आणि तीड निर्माण झाली नसती. आणि एने केने प्रयत्न करून कसे तरी ह्या ज्ञानराधाचं गाडं पुन्हा रस्त्यावर म्हणजे सरळ मार्गी चालवण्याच्या प्रयत्नात सर्व जनतेने साथ दिली असती. पण म्हणतात ना, जेव्हा परिस्थिती विपरीत होते तेव्हा माणूस नाही ते पर्यायी उद्योग करतात, कारण की मागच्या केलेल्या पापांना झाकण्यासाठी अनेक पर्यायी मार्ग आपल्याला हुडकावे लागतात. आपण केलेल्या निरर्थक खर्चांना झाकण्यासाठी अनेक आपल्याला उपाययोजना कराव्या लागतात. अशाच पद्धतीच्या कारवाया आशिष पाटोदेकर आणि सुरेश कुटे यांनी प्रयत्न केले आणि वेगवेगळे मार्ग वापरले, पण या मार्गातून काय हातात लागलं तर ठेंगा. एक तर हातातलंही गेलं म्हणजे त्या जी म्हण आहे ना, बाबा बी गेल्या दशम्या बी गेल्या, हाती राहिलं धुपाटणं. त्या धुपाटणाच्या संदर्भातून आज सुरेश कुटेंची अवस्था झालेली आहे. सुरेश कुटे ज्या पद्धतीनं आज यातना भोगतायत, जेलमध्ये जेलच्या भाकरी खातायत, जर या गोष्टी नीतिमत्तेने आणि सावधगिरीने जर पावलं उचलली असती तर कदाचित ही वेळ सुरेश कुटेंवर किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या सर्व लोकांवर आली नसती. पण जाऊ द्या, भूतकाळ काय भूतकाळ होत असतो. पण आता ह्याच्यातला जो सगळ्यात मोठा सूत्रधार आहे archana कुटे, ते archana कुटे यांना जर पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतलं तर अनेक जे आज ऐरणीवर आलेले आहेत, आज जे काठावर ज्यांचं संसाराचा गाडा उभा आहे अशा लोकांना खूप मोठा दिलासा मिळेल. आणि यांच्या माध्यमातून ज्या काही रसदी आहेत, यांनी यांच्या जे काही प्रोजेक्ट आहेत ते लीजवर दिलेत का भाडेतत्वावर दिलेत का त्यांच्या चालवण्यासाठी दिलेत, या माध्यमातून जी काही रसद यांनी गोळा केलेली आहे ही रसद ह्यांच्या आयुष्य आरामामध्ये खर्च होण्यापेक्षा सर्वसामान्य माणसाच्या संसाराच्या गाड्याला जर उपयोगी झाली आणि यांची जे स्वप्न आहेत, यांचा जो उपचार आहे, यांच्या मुलांचे शिक्षण आहेत, याच्यासाठी हा पैसा जर कामी आला तर खऱ्या अर्थानं हे पुण्याचं काम ठरेल. त्यामुळं औसाईक साहेब, आता खऱ्या अर्थानं तुम्ही तुमची कैफियत या पोलीस प्रशासनामध्ये नवीन आलेल्या सेनापती म्हणजे SP साहेबांची एक मीटिंग करा आणि या संदर्भातून सगळ्या गोष्टी अधोरेखित करून आम्हाला नको कोणाचं, आम्हाला बाकीच्या ठेवीदारांचं काही घेणं देणं नाही, त्या DD शर्माचंही काही घेणं देणं नाही, त्या चंदन नरखेडेचंही काही घेणं देणं नाही, त्या हाडोळेचं काही घेणं देणं नाही. आम्हाला सध्या गरज आहे ती अर्चना कुटेची. आणि अर्चना कुटे जर एकदा कायद्याच्या चौकटीत आल्या तर हे सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नातला खूप मोठी मार्गस्थ होतील, म्हणजे प्रश्न मार्गस्थ होतील आणि प्रश्न हे मार्गस्थ झाले तर आपोआप जनतेच्या मनामधला जो प्रशासनाबद्दलचा तिढा आहे आणि जो आक्रोश आहे तो आपोआप चांगल्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील राहतील, एवढीच विनंती करतो. नमस्कार.